पोलिसांनी पुन्हा एकदा शांततेमध्ये आंदोलन करणाऱ्या मराठी बांधवाच्या कानाखाली मारली. त्यावेळेस काय झाले बघा. मनोज जरांगेंनी रस्ता रोको आंदोलनाचे आवाहन केले. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यातून मराठी बांधव आक्रमक झाल्याचे दिसून येते. परंतु पोलीस मात्र मराठ्यांवरती पुन्हा अन्याय करताना दिसून येते. आंतरवालीमध्ये जी घटना घडली होती त्याच प्रकारची काही घटना पुन्हा घडेल की काय, असे संकेत या व्हिडिओमधून दिसू लागले. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी होईपर्यंत रस्ता रोको आंदोलन सुरूच राहील, असे मनोज जरांगे पाटील यांनी सर्व मराठी बांधवांना सांगितले. त्यामुळे मराठी बांधवांनी प्रत्येक जिल्ह्यात रस्त्यावरती उतरून रस्ता रोको आंदोलन सुरू ठेवले. Jalna जिल्ह्यामध्ये मराठी बांधव शांततेपणे आंदोलन करत असताना पोलीस आणि मराठी बांधवांमध्ये चांगलीच बाचाबाची झाली. त्यावेळेस एका पोलिसांनी मराठी बांधवाच्या कानाखाली देखील मारली. त्यामुळे शांततेमध्ये आंदोलन करत असलेले मराठी बांधव खूपच आक्रमक झाले. पोलिसांनीही मराठ्यांवरती सौम्य लाठीचार्ज केला, तर काही मराठी बांधवांना पोलीस स्टेशनमध्ये नेले. त्यामुळे पोलीस स्टेशनमध्ये पोलीस आणि मराठी बांधवामध्ये बराच वेळ राडा चालू होता. पण मराठी बांधव जर शांततेमध्ये आंदोलन करत असतील तर पोलिसांनी त्यांना मारण्याचे अधिकार कोणी दिले? पुन्हा एकदा आंतरवाली सराटीमध्ये जी घटना घडली त्यासारखं दृश्य उत्पन्न होऊ लागलं. जर अशा पोलिसाकडून घटना समोर आल्या तर मराठी बांधव शांत बसणार नाही, असे मनोज जरांगे पाटील यांनी थेट इशारा दिला.